आज लक्ष्मी गौराई बसल्या की मखरात आज लक्ष्मी गौराई बसल्या की मखरात ओ वाडू आरती मोत्याच्या ताटात ओ वाडू आरती मोत्याच्या ताटात ता। गिरजा सारजा आल्या दोघी ग बयाणी गिरजा सारजा आल्या दोघी ग गणेशाला घेऊन सोन्याच्या पावलांनी गणेशाला घेऊन सोन्याच्या पावलांनी आज लक्षाने गौराई बसल्या की मखरात ओवळ वारती मोत्याच्या ताटात ओवळ वारती मोत्याच्या ताटात सळा रांगोळी करुणी अंगणात सळा रांगोळी करुणी अंगणात करू ग खातात आली लक्ष्मी पूजा करू ग खातात आज लक्ष्मी गौराई बसल्या की मखरात ओवाडू आरती मोत्याच्या ताटात ओवाडू आरती मोत्याच्या ताटात शालू हिरवा लाल चोडी अंगात गुलाल भरला नाग नागमोडी भांगात गवराई बसल्या की मखरात ओवाणू आरती मोठ्याच्या ताटात ओवाणू आरती मोठ्याच्या ताटात लाल कुमकुमा हळद किंचित लाल कुमकुमा हळद किंचित गळा चंद्र हार काजळ नैनात गळा चंद्र हार लक्ष्मी गौराई बसल्या की मकरात आरती मोत्याच्या ताटात ता। ओवाळू आरती मोत्याच्या ताटात ता। शृंगार करू चांदण्यात चा शृंगार करू ग चमचम चांदण्यात मंगळसूत्र साज झालो की गळ्यात मंगळसूत्र साज झालो कि गळ्यात आज लक्ष्मी गौराई बसल्या की म खरात ओवाळू आरती मोठ्याच्या ताटात ओवाळू आरती मोठ्याच्या ताटात केना ना आगाळा शेवंतीचा ग मान केना आगाळा शेवंतीचा मान समय कशी जळत पूजेच्या ताटात पूजेच्या तातात आज लक्ष्मी गवराई बसल्या कि मघरात उवाडू आरती मोठ्याच्या तातात उबाडू आरती मोठ्याच्या तातात पुरणपोळी पोळी केळी पानात पुरणपोळी आंबील केळी पानात विडा देऊ हातात विड्या देऊया ग पानाच्या हातात आज लक्ष्मी गवराई बसल्या लक की ओ वाडू आरती मोठ्याच्या ताटात वाडू आरती मोठ्याच्या ताटात लखलख प्रकाश पडला ती घरात लखलख प्रकाश पडला ती घरात आली लक्ष्मी गवराई देती आशीर्वाद आली लक्ष्मी गौराई देती आशीर्वाद आज लक्ष्मी मी बसल्या की मखरात आज लक्ष्मी मी घवराई बसल्या की मखरात पोवाडू आरती मोठ्याच्या ताटात वाडू आरती मोठ्याच्या ताटात पोवाडू आरती मोठ्याच्या ताटात